दोन दिवसांमध्ये जमा होणार आहे. अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय.
रेव्हेन्यू जनरेशनच्या संदर्भातल्या काही प्रचलित पद्धती असतात किंवा काही इनोव्हेशन्स असतात, त्या संदर्भातली प्रथम बैठक होती. फार काही याच्यावर आज म्हणजे पहिली बैठक असल्यामुळे इंट्रोडक्टरी मीटिंगच होती, कारण रेव्हेन्यू जनरेशन आणि इतर काही नवीन बाबींबद्दलची पहिली बैठकच होती. आमचे चेअरमॅन या ग्रुप ऑफ मिनिस्टर्सचे प्रमोद सावंत साहेब आहेत, मुख्यमंत्री गोवा राज्याचे, आणि आज साधारणपणे वेगवेगळे जे काही तीन राज्य आहेत त्यांनी त्यांचं जे काही सादरीकरण आहे ते केलं होतं. पुढच्या बैठकीपासून आणखीन टेक्निकल बाबींवर किंवा आणखीन महत्त्वपूर्ण बाबींवर त्यामध्ये चर्चा होईल.
सकाळपासून एक बातमी आलेली आहे, लाडकी बहीण योजनेचे चारशे दहा कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाकडनं वर्ग करण्यात आले, जून महिन्याचा हप्ता देण्यास.
मला वाटतं साधारणपणे ह्या बातमीची सवय आम्हाला गेल्या तीन चार महिन्यापासून झालेली आहे. खरं तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात. सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्क्याची वाढ ही त्यांच्या एकंदर सालाबादप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे.